नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 21 ऑगस्ट 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या राज्याने अलीकडेच गणेशोत्सवाला राज्य उत्सव म्हणून अधिकृतपणे घोषित केलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्य सरकारने महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत ऑफिशियली गणेशोत्सवाला राज्य उत्सव, स्टेट फेस्टिवल म्हणून या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे सावकाशपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? मिस इंडिया 2025चा जो काही किताब आहे तो कोणी जिंकलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मनिका विश्वकर्मा असं त्यांचं नाव आहे, ज्या की राजस्थानला बिलॉंग करतात. तर मनिका विश्वकर्मा यांनी या ठिकाणी 2025चा जो काही मिस इंडियाचा जो काही सौंदर्य स्पर्धेचा किताब आहे तो या ठिकाणी पटकवलेला आहे. विजेता ठरलेला आहेत मनिका विश्वकर्मा आणि उपविजेता ठरलेले आहेत तान्या शर्मा. मनिका विश्वकर्मा आहेत राजस्थान राज्याच्या आणि तान्या शर्मा आहेत उत्तर प्रदेश राज्याच्या. जर तुम्हाला असं विचारलं मिस युनिव्हर्स 2025 कुठे होणार आहे, तर थायलंडमध्ये होणार आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पहिलाच प्रश्न आहे सौंदर्य स्पर्धेबद्दल. तर लगेच झालेल्या ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या या ठिकाणी सौंदर्य स्पर्धा आहेत त्याचं विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. फेमिना मिस इंडिया 2024चं किताब निकिता पोरवाल यांनी जिंकलं. मिस ग्रँड इंटरनॅशनल 2024चं विजेतेपद रेचेल गुप्ता यांनी जिंकलं. Miss Charm India 2024 Shivangi Desai, Miss India USA 2024 Catlin Sandra Neal, Mrs World 2025 Shego Gelai, Mrs Universe 2025 Anjila Swami, 72वी Miss World 2025 Opal Suchata Chuangsri, Mrs Earth International 2025 Vidu Ishika आणि मिस इंडिया 2025 मनिका विश्वकर्मा. बरोबर, काही समजलं नसेल व्हिडिओ थोडासा मागे करून पाहू शकता, हा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. आता पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. NCC संचालनालय महाराष्ट्राचे अतिरिक्त महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, विवेक त्यागी असं त्यांचं नाव आहे. NCC संचालनालय महाराष्ट्राचे अतिरिक्त महासंचालक म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच काय करूया, वेगवेगळे जे काही नवनवीन नियुक्त्या झालेल्या आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. मी बऱ्याच वेळेला सांगतो, काही जणांनी या ठिकाणी हे टोचत आहे, तुम्ही अभ्यास किती करता हे खरंच महत्त्वाचं नाहीये. केलेला जो काही अभ्यास आहे तुमचा, बरोबर की नाही, त्याच्यावरती परत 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 किती वेळा रिव्हिजन मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. रिव्हिजन जेव्हा मारता तेव्हा काही गोष्टी पाठ करायच्या गरज नसतात, बरोबर की नाही, या ठिकाणी रट्टा मारायची गरज नाही, त्याच्यामुळे रिव्हिजन करायचं. ठीक आहे, लिहून घ्या. इग्नूच्या पहिल्या महिला कुलगुरू उमा कांजीलाल, RBIच्या केंद्रीय मंडळावर संचालक म्हणून अनुराधा ठाकूर, भारतीय लष्कराचे नवीन उपप्रमुख पुष्पेंद्र सिंगजी, भारतीय नौदलाचे नवीन उपप्रमुख संजय वात्सयनजी, सशस्त्र सीमा दलाचे 26वे महासंचालक संजय सिंघल, 6व्या राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर नितीन करीर, भारतीय फुटबॉल संघाचे प्रशिक्षक खालिद जमील, विक्रम साराभाई अंतराळ केंद्राचे संचालक doctor A Rajarajan, Broadcast Audience Research Council इंडियाचे नवीन अध्यक्ष गौरव बॅनर्जी, क्षमता निर्माण आयोगाचे अध्यक्ष एस राधा चव्हाण आणि NCC संचालनालय महाराष्ट्राचे अतिरिक्त महासंचालक म्हणून विवेक त्यागी यांची नियुक्ती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, नुकत्याच झालेल्या सायपन इंटरनॅशनल 2025चा जो काही किताब आहे तो कोणी जिंकलेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तान्या हेमंत असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? तान्या हेमंत असं त्यांचं नाव आहे. या प्लेयरने सायपन इंटरनॅशनल 2025चा किताब या ठिकाणी जिंकलेला आहे. लगेच बाकीच्या वेगवेगळ्या ज्या काही क्रीडा स्पर्धा झालेल्या आहेत त्याचं विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती चर्चा करूया. पहिला बुद्धिबळ ई स्पोर्ट्स वर्ल्ड कप जिंकलेला आहे मॅग्नस कार्लसनने. पॅन अमेरिकन कप 2025 मध्ये पुरुषांच्या कॅटेगरीमध्ये विजेतेपद जिंकलं आहे अर्जेंटिनाने. त्याच पॅन अमेरिकन कप 2025 मध्ये महिलांच्या कॅटेगरीमधील सुद्धा विजेतेपद अर्जेंटिनाने जिंकलं आहे. 15व्या हॉकी इंडिया सब ज्युनियर महिलाचं या ठिकाणी विजेतेपद जिंकलं आहे झारखंडने. आणि याच 15व्या हॉकी इंडिया सब ज्युनियर पुरुषांच्या कॅटेगरीमधील विजेतेपद हॉकी पंजाबने जिंकलेलं आहे. भारताचे 89व्या क्रमांकाचे ग्रँडमास्टर बनलेले आहेत रोहित कृष्ण एस. तर 2025चा UEFA super cup जिंकला आहे पॅरिस सेंट जर्मेनने. आणि आत्ताच पाहिलं सायपन इंटरनॅशनल 2025चा किताब तान्या हेमंत यांनी जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या, व्हाय the constitution matters नावाचं पुस्तक आहे. हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, न्यायमूर्ती धनंजय यशवंत चंद्रचूड किंवा DY Chandrachud असं जरी लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. त्यांनी या पुस्तकाचं या ठिकाणी लेखन केलेलं आहे. मला कमेंट करून सांगा हे जे काय DY Chandrachud आहेत हे नेमकं कोण होतं, कितवे होते, एवढ्याच 2-3 गोष्टी मला कमेंट करायच्या आहेत. पुस्तकाचं नाव आहे व्हाय the constitution matters. ठीक आहे, प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात. तर लगेच नवनवीन प्रकाशित झालेले जे काही पुस्तक आहेत त्यांचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, Confessions of a Shakespeare Addict हे पुस्तक लिहिले आहे VS रवी यांनी.
Believers Dilemma Vajpayee and the Hindu Right's Path to Power हे पुस्तक लिहिलं आहे अभिजित चौधरी यांनी. Policing and Crime Trends in India Dinesh Kumar Gupta. The Co Science Network Sugat Srinivasa Raju. M S Swaminathan The Man Who Fed India Priyamvada Jaykumar यांनी. The Weight Loss Revolution Weight Loss Drugs and How to Use Them the Amrish Mittal आणि शिवम विज यांनी लिहिलेलं आहे. Gunned Down Murder of an Olympic Champion Sandeep Mishra यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. आणि वाय the constitution matters हे पुस्तक लिहिलं आहे न्यायमूर्ती धनंजय यशवंत चंद्रचूड यांनी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या पंतप्रधानांनी स्वातंत्र्य दिवशी सर्वात लांब भाषण दिलेलं आहे? Longest speech by Prime Minister. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी 1 नंबरला आहेत, 2 नंबरला आहेत जवाहरलाल नेहरू, 3 नंबरला आहेत I K Gujral आणि 4 नंबरला आहेत इंदिरा गांधीजी. लक्षात घ्या, 2025मध्ये जे काही भाषण झालेलं आहे या ठिकाणी नरेंद्र मोदी यांचं स्वातंत्र्य दिवशी 103 मिनिटाचं भाषण होतं, जे की त्यांच्या कारकिर्दीतील सर्वात लांब भाषण आहे. याच ठिकाणी नरेंद्र मोदी यांचं सर्वात लहान भाषण होतं 2017मध्ये 56 मिनिटाचं होतं, जे की सर्वात लहान भाषण होतं. त्याच्या अगोदर 1947मध्ये जवाहरलाल नेहरू यांनी 72 मिनिट भाषण केलेलं आहे, जे की त्यांचं सर्वात या ठिकाणी वैयक्तिक लांबकं या ठिकाणी भाषण आहे. आणि 1954मध्ये जवाहरलाल नेहरू यांनी फक्त 14 मिनिटाचं, जे की त्यांचं इंडिव्हिज्युअली सर्वात लहान भाषण आहे. सर्वात लहान भाषण कधीचं आहे तर 14 मिनिटाचं आहे, 1966मध्ये इंदिरा गांधीचं. हे देखील तुम्हाला गोष्ट लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. पहिल्या जागतिक मानवी रोबोट खेळ 2025 कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेलं होतं? पर्याय क्रमांक सी, सी फॉर चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चीन या देशाच्या अंतर्गत पहिल्या जागतिक मानवी रोबोट खेळाचं आयोजन करण्यात आलं होतं. चीनबद्दल सांगायचं म्हटलं तर अध्यक्ष आहेत शी जिनपिंग, राजधानी आहे बीजिंग, चलन वापरलं जातं रेनमिनबी. पुढचा प्रश्न, राजे रघुजी भोसले यांची जी काही तलवार आहे ती टिंबटिंबमध्ये परत आणण्यात आलेली आहे कोणत्या शहरामध्ये? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मुंबईमध्ये परत आणण्यात आलेली आहे. 3, 4, 5 पॉईंट्स आहेत, लिहून घ्या. तलवार या ठिकाणी लक्षात घ्या, राजे रघुजी भोसले यांची ही तलवार होती, जी की नागपूरच्या भोसले घराण्याचे संस्थापक आहेत. या तलवारीची अंदाजे किंमत 47.45 लाख रुपयांना खरेदी करून महाराष्ट्र सरकारने ही खरेदी केलेली आहे. लंडनमध्ये ही तलवार या ठिकाणी लिलावात घेण्यात आली आहे. छत्रपती शाहू महाराजांनी राजे रघुजी भोसले सेना साहिब सुभा ही उपाधी यांना या ठिकाणी दिली होती. या तलवारीवर श्रीमंत रघुजी भोसले सेना साहिब सुभा असे या ठिकाणी सोन्याच्या पाण्याने लिहिलेलं आहे.
रघुजी भोसले यांनी मराठा साम्राज्याचा बंगाल ओडिसापर्यंत विस्तार केलेला होता. त्याच्यामुळे ही व्यक्ती, ही तलवार आणि ही घटना अत्यंत महत्त्वाची आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणाला नागालँड राज्याचे राज्यपाल म्हणून अतिरिक्त कार्यभार देण्यात आलेला आहे? पर्याय क्रमांक ए, ए फॉर अजय कुमार भल्ला हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अतिरिक्त कार्यभार देण्यात आला आहे म्हणजे ऑलरेडी हे कोणत्या ना कोणत्या राज्याचे राज्यपाल म्हणून कामकाज पाहत आहेत, तर सध्या ते मणिपूर राज्याचे राज्यपाल म्हणून कामकाज पाहत आहेत. नागालँडचे राज्यपाल या ठिकाणी जे काही गणेशन होते यांच्या निधनानंतर राष्ट्रपतींनी श्री अजय कुमार भल्ला यांची या ठिकाणी राज्यपाल म्हणून नियुक्ती केलेली आहे. ही देखील गोष्ट लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, भारतातील पहिले महिला आधारित फूड हब कोणत्या शहरामध्ये सुरू झालेला आहे? तर पर्याय क्रमांक डी मुंबई या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतातील पहिले महिला आधारित फूड हब या ठिकाणी सुरू झालेले आहे. जर तुम्हाला प्रश्न फिरून विचारला माऊली हब कोण चालवते, तर कोण चालवते, तर या ठिकाणी WSG groups म्हणजेच woman from self help groups, बचत गटातील महिला या ठिकाणी या जे काही महिला आधारित फूड हब आहेत ते या ठिकाणी चालवत आहेत. खास करून भारतातील पहिला आहे जे की मुंबई शहरामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. बाकीचे जे काही मग प्रथम घटना आहेत त्याच्यावरती देखील चर्चा करूया. बाल कायद्याअंतर्गत न्यायालयीन पॅनलमध्ये सांकेतिक भाषा तज्ज्ञांचा समावेश करणारे पहिलं राज्य पंजाब. फिफाने महिलांसाठी भारतातील पहिली प्रतिभा अकादमी हैदराबादमध्ये सुरू केली. भारतातील पहिली स्वदेशी मध्यम मशीन गन कोणाद्वारे विकसित करण्यात आली, तर लोकेश मशीन्स लिमिटेडद्वारे. आंतरराष्ट्रीय सीमेवर अँटी ड्रोन प्रणाली तैनात करणारे पहिलं राज्य पंजाब. सेमीकंडक्टर धोरणाला मान्यता देणारे पहिलं भारतीय राज्य गुजरात. भारतातील पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन कोणत्या मार्गावर, तर जिंद सोनीपत. सौर ऊर्जेवर चालणारे भारतातील पहिले विधानसभा राज्य कोणतं बनलं, तर दिल्ली. आणि भारतातील पहिले महिला आधारित फूड हब सुरू करण्यात आलं आहे मुंबई या ठिकाणी. पुढचा प्रश्न, फॉक्सकॉनने कोणत्या शहरामध्ये आयफोन 17चे उत्पादन म्हणजेच प्रोडक्शन या ठिकाणी सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी बेंगलोर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आयफोन 17चं जे काही प्रोडक्शन आहे ते या ठिकाणी सुरू केलं आहे कोणी, तर फॉक्सकॉन या कंपनीने. पुढचा प्रश्न, रशियाने 2036 पर्यंत व्हेनेरा डी मोहीम ही जे काही त्यांचं मोहीम आहे ती कोणत्या ग्रहावर पाठवण्याची घोषणा केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी शुक्र या ग्रहावर पाठवण्याची त्यांनी घोषणा केलेली आहे. पॉईंट लिहून घ्या. अनेक दशकांच्या रशियन संशोधनानंतर शुक्र ग्रहाची पुन्हा भेट घेण्याच्या व्यापक प्रयत्नांचा हा एक भाग असणार आहे. दुसरा पॉईंट, व्हेनेरा डी मोहिमेमध्ये एक लँडर, एक बलून प्रोब आणि एक ऑर्बिटल स्पेसक्राफ्टचा समावेश असणार आहे. तर 2036 पर्यंत रशियाने व्हेनेरा डी मोहीम शुक्र या ग्रहावर पाठवण्याची या ठिकाणी घोषणा केलेली आहे. शेवटचा प्रश्न, भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण ज्याला बोलता येईल NHAI ने कोणती नवीन सुविधा फॅसिलिटी सुरू केलेली आहे? तर 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए फास्टॅग वार्षिक पास म्हणजेच फास्टॅग ॲन्युअल पास, बरोबर.
दोन पॉईंट लिहून घ्या जाता जाता. NHAIने 15 ऑगस्ट 2025 पासून जानेवारी फास्ट ग्लोबल पास सुरू केलेला आहे, जो गैरव्यावसायिक वाहनांसाठी त्रासमुक्त आणि किफायतशीर टोल प्रवास प्रदान करतो. या ठिकाणी लक्षात घ्या, फास्टॅग वार्षिक पासमुळे बिगर व्यावसायिक मालक वाहनांना वारंवार टोल रिचार्ज न करता राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करण्याची परवानगी मिळते. या पासची किंमत 3000 रुपये या ठिकाणी वार्षिक आहे आणि ती एक वर्षासाठी किंवा 200 टोल क्रॉसिंगसाठी आहे. जे अगोदर असणार आहे त्याच्यासाठी ते व्हॅलिड असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये, कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे जे काही राज्यपाल CP Radhakrishnan आहेत, हे महाराष्ट्र राज्याचे कितवे राज्यपाल आहेत? 18वे, 19वे, 20वे की 21वे? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, 6 ऑगस्टला हिरोशिमा दिवस, 7 ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, 8 ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, 10 ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, 12 ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, 13 ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, 15 ऑगस्ट 2025ला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 79व्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?